आमच्या महालक्ष्मी फिजिकल अकॅडमी ग्रुपतर्फे रोजच्या रोज नियमितपणे व्यायाम केला जातो व त्याच्याच संदर्भात बनवलेला हा एक व्हिडिओ. आज महाशिवरात्रीनिमित्त हा स्पेशल व्हिडिओ व काही व्यायाम प्रकार करण्यात आलेले आहेत व महादेवाच्या काही घोषणा देण्यात.
5, 6, 7, 8,
थोडं होल्ड करा.
होल्ड, 9,
होल्ड इथं करा. हा, असं होल्ड करा.
10, 11, 12, 13, 14, 15.
ठीक आहे, म्हणजे जगाला माहित पडायला काय करणार.
17, शूटिंग मध्ये स्क्वॉड आहे. 17,
बाकीचे कमेंट तयार झाले.
जय भोले, जय भोले, जय भोले.
पार्वती पते हर हर. ओम नमो पार्वती पते.
2,
हा नाही, हे आता नवीन नवीन आहेत. आजची सुट्टी होती म्हणून आलेत. एक्सरसाइज.
हसू नका, हसू नका, ती व्हिडिओ पडणार आहे स्टेटसला परत.
फेसबुकला जाणार आहे.
फेसबुकला जाणार आहे, युट्यूबवर पडणार आहे.
पाटील खाली वाका.
तिकडे जावा, ती तिकडे जावा. पुढे जावा, पुढे जावा.
1, 2,
आपण बी मागे सर, मागे सर.
4, 5, 6.
हा, अजून एक. हा, नाही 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 नाही. अरे
मध्ये चांगली येत नाही क्वालिटी.
पवार सर शाबाश. हा.
चला चला
आता असंच रिटर्न.
Come on, come on. Okay, start.
आम्ही आमचे
अयो यार, बेडूक ह्याला आला, लोडला आला. बेडूक दमला रे.
सोने सोने भेटू. तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, 11, 12, 13, 14, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
सर.
पोच. रेडी का? हा, एक, दोन, बोल, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. रिलॅक्स, स्टॉप कर.
चालू आहे व्हिडिओ, चालू आहे.
हा, रिलॅक्स, रिलॅक्स. हा, हा.
कॅमेरामन इधर फोकस करो. 31, 32, 33, 34. थांबा. 38.
हा, रिलॅक्स. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. हाफ. 31, 36, 37, 38, 39, 40. फास्ट. 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.